नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय ऑर्गॅनिक कट्टा. ऑर्गॅनिक कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्हिडिओचा थंबनेल पाहून थोडं दचकला असेल आणि विचार केला असेल की शेणखत कसं तयार करावं, शेणखत पण तयार करावं लागतं का? हो, कारण की शेणखत आपण जसं तसं शेतामध्ये वापरू शकत नाही. हे शेणखत प्रामाणिक पद्धतीनेच आपल्याला तयार करावं लागतं. तर साधारणपणे 1 टन शेणखतामध्ये 5 ते 6 किलो नत्र, 1.25 ते 2 किलो स्फुरद आणि 5 ते 6 किलो पालाश एवढी अन्न घटकांची उपलब्धता असते. गाय, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्या यासारख्या जनावरांचं शेण एकत्र करून त्यामध्ये पिकांचा जे काही उरलेला पालापाचोळा आहे, म्हणजे पिकांचे उरलेले अवशेष, त्याच्यानंतर झाडांचा पाला, जनावरांनी खाऊन उरल्यानंतर जे काही आपण त्याला चगळ म्हणतो ते चगळ म्हणजे उष्ट अन्न विशिष्ट पद्धतीने एकत्र करून त्यावरती जैविक बुरशींचा किंवा जैविक घटकांचा वापर करून कुजवून तयार केलेली निविष्ठा म्हणजे शेणखत होय. आता शेणखत वापरत असताना नेमकी काय काळजी घ्यायची हे आपण पाहूया. तर शेणखत आपल्याला ताजं शेणखत हे कधी शेतामध्ये वापरायचं नाही, कारण की का त्या शेणखतामध्ये काही हानिकारक घटक असतात, हानिकारक बुरशी, हानिकारक सूक्ष्म जीवाणू असतात जे की विविध रोग आणि किडी पसरवण्याचं काम करतात. त्यानंतर मोकळ्या माळरानावरती चरणाऱ्या जनावरांचं शेणखत आपण जर वापरत असू तर हे शेणखत कुजवण्याचा कालावधी आपण साधारणपणे 1 ते 1.5 महिन्यांनी वाढवला पाहिजे, कारण की त्या शेणखतामध्ये आलेल्या जे काही तणांचं बियाणं आहे हे तणांचं बियाणं चांगल्या प्रकारे कुजतं आणि तणांचा प्रादुर्भाव शेतामध्ये होत नाही. तर मंडळी, आता आपण पाहूया हे शेणखत नेमकं कसं तयार करावं. तर शेणखत तयार करण्यासाठी आपल्याला सावलीची जागा निवडायची आहे. त्या सावलीखाली आपल्याला एक खड्डा घ्यायचा आहे. साधारणपणे आपल्याकडे किती शेणखत उपलब्ध होणार आहे त्यानुसार आपल्याला खड्डा घ्यायचा आहे. परंतु 10 फूट लांब, 5 ते 6 फूट रुंद आणि 2 ते 3 फूट खोली येईल एवढ्या आकाराचा हा आपल्याला खड्डा तयार करायचा आहे. आता हा खड्डा तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी खाली तळाशी आपल्याला लवकर न कुजणारे म्हणजेच कापसाच्या पराठ्या असतील, तुरीच्या पराठ्या असतील यासारखे लवकर न कुजणारे घटक आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती शेणखत टाकायचं आहे. आता शेणखत आपल्याला साधारणपणे 5 ते 6 जनावरं आपल्याकडे जर असतील तर 15 दिवसाचं शेणखत आपल्याला पूर्ण थर तयार होईल अशा पद्धतीने टाकायचं आहे. एक थर तयार झाल्यानंतर दुसऱ्या थरावरती आपल्याला पुन्हा झाडांचा जो काही पालापाचोळा असेल, शेतातील पिकांचे उरलेले अवशेष असतील, जनावरांनी खाऊन उरल्यानंतर जे काही अन्न आहे ज्याला आपण चगळ म्हणतो किंवा जी काही कडवा कुटी तीच देखील उरते, ही शेतकरी साधारणपणे टाकून देत असतात किंवा जाळत असतात. तर ही न जाळता आपल्याला ते शेणखतावरती टाकायची आहे. आता हा थर लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जे काही कुजवणारे जे काही जीवाणू आहेत तर आपल्याला वेस्ट डिकम्पोजर इथं वापरायचं आहे. वेस्ट डिकम्पोजर तुम्हाला कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये मिळतं. साधारणपणे एक छोटी 50 रुपयांची डबी मिळते. तर ही डबी आपल्याला घरी आणायची आहे. ही डबी आपल्याला 100 लिटर पाण्यामध्ये ही डबी चांगली विरघळून टाकायची आहे. त्याच्यामध्ये जे काही वेस्ट डिकम्पोजर असतं ते टाकायचं आहे. त्याच्यामध्ये 1 किलो गूळ आणि 1 लिटर ताक टाकायचं आहे. सकाळ संध्याकाळ हे मिश्रण आपल्याला लाकडी काठीने ढवळायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 दिवसांनी हे द्रावण आपल्याला त्या पालापाचोळा जो काही आपण वर थर लावलेला आहे त्याच्यावरती टाकायचा आहे. आणि पुन्हा अशा पद्धतीने शेणखत पालापाचोळा शेणखत पालापाचोळा असे थर लावायचे आहे. आणि पालापाचोळ्यावरती आपल्याला या वेस्ट डिकम्पोजरचा किंवा आपण बायोमिक्स देखील इथं वापरू शकतो, हे वापरायचं आहे. अशा पद्धतीने हा खड्डा आपण 4 ते 5 महिने भरत राहायचा आहे. 4 ते 5 महिन्यानंतर हा खड्डा भरणं बंद करायचा आहे. त्यानंतर 1 ते 1.5 महिन्यासाठी हा खड्डा कुजण्यासाठी तसा सोडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण जर वेस्ट डिकम्पोजरचा व्यवस्थित वापर केला तर चांगलं कुजलेलं उत्तम गुणवत्तेचं घरच्या घरी शेणखत तयार होतं. आणि हे चांगलं कुजल्यामुळे यामध्ये जे काही तणांच्या बिया असतात त्या देखील चांगल्या कुजतात आणि शेतामध्ये तणांचा प्रादुर्भाव होत नाही. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण शेणखत तयार करायचं आहे. असं शेणखत जर वापरलं तर जमिनीची जी काही पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ती देखील वाढते, जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंचं प्रमाण वाढतं, जमिनीमध्ये भुसभुशीतपणा वाढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण हे शेणखताबद्दल सविस्तरपणे पाहिलं. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.